तिकडे छत्रपती संभाजीनगर इथल्या वाळूज एमआयडीसी परिसरातील बनावट नोटांचा छपाई कारखाना अहिल्यानगर पोलिसांनी उद्ध्वस्त केलाय. पाचशे रुपयांच्या साठ लाखांच्या बनावट नोटा जप्त करण्यात आलेल्या आहेत. छत्रपती संभाजीनगरमधली ही बातमी आहे. वाळूज एमआयडीसी परिसरातील बनावट नोटांचा छपाई कारखाना उद्ध्वस्त केलाय. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांच्याकडून. मोहसिन, नेमकी काय अधिक माहिती या संदर्भात?
दीपाली, हा सगळा धक्कादायक प्रकार आहे आणि या सगळ्या प्रकरणात फक्त छत्रपती संभाजीनगर नाही तर बीड, अहिल्यानगर आणि छत्रपती संभाजीनगर असं हे सगळं कनेक्शन आहे. या सगळ्या प्रकरणात अहिल्यानगर पोलिसांनी छत्रपती संभाजीनगरच्या वाळूज परिसरात छापा टाकला आणि त्यानंतर हे सगळं प्रकरणाचा भांडाफोड झालेला आहे. आता या सगळ्या प्रकरणात आतापर्यंत तब्बल साठ लाख रुपयांचे बनावट नोटा ताब्यात घेण्यात आलेले आहे आणि हा व्यवहार अनेक दिवसांपासून सुरू होता अशी देखील माहिती मिळते. आणि हे सगळे आरोपी जे आहे तर हर्सुल कारागृहात वेगवेगळे गुन्ह्यात होते आणि त्या ठिकाणी ते एकत्र आले. बाहेर आल्यावर त्यांनी टोळी बनवली आणि बनावट नोटामध्ये खूप पैसा आहे असं त्यांना कळलं आणि त्यानंतर त्यांनी हा सगळा कारखाना सुरू केल्याची माहिती मिळते. या सगळ्या प्रकरणात आतापर्यंत सात आरोपी अटक करण्यात आले, पण याचा मुख्य म्होरक्या जो आहे तो जो आहे तर फरार झाल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलेलं आहे. आणि हे सगळं प्रकार कसा उघडकीस आला तर याचं देखील इंटरेस्टिंग कारण आहे, कारण यातील जे दोन लोक होते ते अहिल्यानगरमध्ये आलिशान कारमधून फिरत होते आणि ज्यावेळेस ते टपरीवर जायचे तर पाचशेची नोट देऊन सिगारेट जे आहे तर विकत घ्यायचे आणि याचा संशय जे आहे तर टपरी चालकाला आला आणि त्यांनी नोट तपासली तर ती बनावट असल्याचं त्यांना कळलं आणि त्यांनी पोलिसांना याबाबत माहिती दिली आणि त्यानंतर हा सगळा प्रकार समोर आला. या दोघांना जेव्हा ताब्यात घेण्यात आलं तर हा पैसा सगळा बीडमधून बाहेर येत असल्याचं कळलं. बीडमधील आरोपींना ताब्यात घेतल्यानंतर हा सगळा कारखाना छत्रपती संभाजीनगरमध्ये सुरू असल्याचं समोर आलं आणि पोलिसांनी या ठिकाणी छापा मारला. यावेळी पोलिसांना जे आहे तर बनावट नोटा तयार करण्यासाठी जी लागते मशीन लागते ती देखील छपाई मशीन ताब्यात घेण्यात आलेली आहे. सोबतच कटिंगसाठी नोटा कटिंगसाठी जी मशीन आहे ती ताब्यात घेण्यात आलेली आहे. आणि हा सगळा व्यवहार असा चालायचा, पन्नास हजार रुपयाच्या ओरिजिनल नोटा द्यायच्या आणि त्या बदल्यात एक लाख रुपयाच्या बनावट नोटा मिळत होत्या. आणि आता ह्या लोकांनी आतापर्यंत किती नोटांचा बनावट नोटांचा व्यवहार केला आहे याचा देखील तपास आता पोलीस करतात. मात्र ही मोठी कारवाई म्हणता येईल, कारण थेट एक कारखाना जो जो आहे तर बनावट नोटांचा सुरू होता आणि तो अहिल्यानगर पोलिसांनी उधळून लावलेला आहे. अशी जी देखील माहिती मिळते की या प्रकरणात या लोकांनी वेगवेगळे लोकेशन जे आहे ते ठरवत होते. प्रत्येक वेळेस व्यवसाय सुरू करण्यासाठी वेगवेगळ्या लोकेशन ते ठरवायचे आणि यापूर्वी देखील त्यांनी कुठे कुठे नोटा छापलाय का याचा देखील पोलिसांना संशय, त्या दृष्टीने देखील पोलीस तपास करतायत. मात्र आता या सगळ्या प्रकरणात आतापर्यंत सात आरोपी अटक केली असले तरी यात अनेक लोकांचा समावेश असण्याची शक्यता आहे, अनेक दलाल देखील या सगळ्या प्रकरणात असण्याची शक्यता आहे. त्यामुळे या सगळ्यांचा शोध आता पोलीस घेत आहेत. मात्र ही मोठी कारवाई आहे बनावट नोटांची आणि अनेक दिवसानंतर एवढी मोठी कारवाई पोलिसांनी केली आहे. दीपाली.
निश्चितच मोहसिन, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.